तर हाय गाईज, सध्या आम्ही सेलूमध्ये आहेत. मोबाईल घेतलेला आहे मोबाईल शॉपमध्ये.
स्लॅबचं नवीन
मोबाईल घेतलेला आहे आणि आता इकडं
नवीन ओपनिंग.
इकडे कन्स्ट्रक्शन सुरू आहे बघा. काय आहे इकडं? हा हा थोडं काही किराणाचं सामान घ्यायचं आहे. काय काय घ्यायचं? चिप्स वगैरे. तर इकडं हा येतोय पूर्ण दुकान बघा हे बदाम बॅक साईडला.
10 वाजे का नाही, 5 वाजे चालेल.
याला झेलेचे काम होते इथं.
याच्यामध्ये ते हिरव्या पाकिटमध्ये नाही का ते द्यायचे नाहीये. मग हे काम करा, याचाच अजून.
आता सर्व दाद्याकडे देऊन टाकचं माग. तुला पकडायचे ते आता.
बघा माग.
तुम्हालाच घ्यायचं बघा माग.
आणि काय घेत नाहीत बघा ते माग.
ते मागच्यावर सर लोड ना मागच्यावरच असतंय.
या दोघांच्या जवळ
तर सगळं घ्यायचं बघा दादा तुला.
तिखटमध्ये द्या मग आता काय ते हिरव्या पाकिटमध्ये.
येईल.
एखादा नाही का?
मामा आलेत बघा दुसरे आता.
तर तिकडं बिलिंग चालू आहे. सर्व सामान जे घेतलं आपण त्याचे सर्व बिलिंग होत आहे. तर हे बघा आपलं दुकान आहे, याच्यामध्ये मल्टी सर्व्हिसेस सगळंच आहे. तर अशा प्रकारे काय आपलं एक शॉप आहे. लावा सोयीला आता.
ते अनबॉक्सिंग करीत आहेत बघा.
नाही, याची अनबॉक्सिंग आता थोड्या वेळानंतर, कारण आपल्या स्क्वॉडमधला अजून एक दोन बंद यायचे बाकी, तेव्हा त्याचे अनबॉक्सिंग होऊन जाईल. चालेल. फ्लॅश ना लावत होतो मी.
ते आनंद सोडत नाही करता आलं.
तर फायनली गाईज, आपला जो मोबाईल आहे त्याची अनबॉक्सिंग होत आहे. हे आपले दोन बंदे आलेले आहेत आता.
थांब, फोटोत निघलाय ते.
अनबॉक्सिंग होत आहे त्याची. दे रिव्ह्यू दे आता. कर, ओपन कर. हॅलो मोतो. किती वाटतं? 33. Type C cable, cable आणि काही इन्स्ट्रक्शन आहे त्याच्यामध्ये.
हॅलो, बरोबर लावता.
चला तर मित्रांनो, या व्हिडिओला इथं थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल देखील सबस्क्राईब करा. तर भेटूयात आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.